नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बघणार आपण मुख्य लाडकी बहीण योजना संदर्भात. मुख्य लाडकी बहीण मुख्य योजनेची सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ बरेचसे लोकांनी फॉर्म भरलेले आहे, त्यांना फायदा मिळतच राहील. आणि आणखी फायदे गोष्ट मी तुमच्यासाठी आणले लाडकी बहिणीसाठी. लाडकी बहीण योजना अंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आत्ता घोषणा केली. तर घोषणा काय म्हणले ते आपण पाहूया. चला मग त्या घोषणेमध्ये आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे म्हणले की महिलांना तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. जवळपास ज्यांनी मुख्य मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फॉर्म भरले त्यांच्यासाठी आनंदी बातमी, तीन सिलेंडर म्हणजे फ्रीमध्ये मिळणार आहे त्याला. वार्षिक त्यांना तीन सिलेंडर मिळणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे सगळ्याला. लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे पंधराशे रुपये ते बी देणार आणि दोन हप्ते संघच मिळणार आहे, मग ते तीन हजार रुपये आणि त्यासोबतच दोन तीन सिलेंडर, म्हणजे आज सिलेंडर किंमत वाढली आहे, म्हणजे नऊशे रुपये सिलेंडर आहे, आपण वाचत किती आहे अठराशे रुपये. मग तीस सिलेंडर म्हणजे वार्षिक ते म्हणजे अठराशे वाचत आहे. शिवाय आपल्याला ती लाडकी बहीण योजना दोन हप्ते जमा होणार आहे. ते कधी होणार ते बी सांगतो तुम्हाला. रक्षाबंधन दिवशी तीन हजार रुपये सर्व महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. बस आजच्या तेवढंच, धन्यवाद.